नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
प्राधिकरण ज्येष्ठ नागरिक संघाचा तेवीसवा चैतन्य दिवाळी विशेषांक दोन हजार पंचवीसचा प्रकाशन सोहळा मंगळवारी चौदा ऑक्टोबर रोजी तुकाराम उद्यान सभागृहात संपन्न झाला. प्रमुख पाहुण्या रश्मी कांकरिया, संचालिका ब्राह्मी सेवा धाम ट्रस्ट, तसेच दिवाळी अंकाचे प्रकाशन अध्यक्ष सुजित शिवाजी कदम, कवी, लेखक, दिग्दर्शक, लघुपट निर्माते, गीतकार यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. दीप प्रज्वलनानंतर दीपाली जोगळेकर यांनी स्वागत गीत म्हटलं. सुजित कदम यांचा परिचय आशा नष्टे यांनी करून दिला. अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांचा सत्कार आनंदराव मुळूक यांनी श्री शॉल व श्रीफळ देऊन केला. अशोक चोपडे यांनी संपादकीय मनोगत व्यक्त केलं. त्यानंतर दिवाळी अंकाचं प्रकाशन झालं. सुजित कदम यांनी दिवाळी अंकातील कविता, लेख याविषयी मनोगत व्यक्त केलं. तसेच कविता कशी लिहावी याचं मार्गदर्शनही केलं. त्यांनी आपल्या स्वतःच्या कविताही सादर केल्या. प्रमुख पाहुण्या रश्मी कांकरिया यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं व ट्रस्टबद्दल थोडी माहिती सांगितली. सर्वात जास्त रकमेच्या जाहिराती मिळवून देणारे डॉक्टर दिगंबर इंगोले यांचा सत्कार करण्यात आला. तसेच अलका बल्लेकर, जगन्नाथ वैद्य यांचाही शाब्दिक सत्कार करण्यात आला. त्यानंतर साडेतीन व त्याहून अधिक हजाराच्या जाहिराती देणाऱ्या सर्व जाहिरातदारांचे शाल श्रीफळ देऊनही त्यांचा सत्कार करण्यात आला.
मग आपण जी ठिपक्यांची रांगोळी काढलेली आहे ना, त्याच्यामध्ये आपण रंग भरायचे जे आपल्याला हवे ते. म्हणजे काय करायचं की कुठला शब्द आपल्याला अजून चांगल्या प्रकारे घेता येऊ शकतो का, आपण आणखी काय त्याच्यामध्ये देऊ शकतो, हे आपला आपण अभ्यास करायचा. आणि ज्यावेळेला ही रांगोळीमध्ये आपण ज्यावेळेला रंग भरू आणि ज्यावेळेला ती रांगोळी दिसेल त्यावेळेला घरात येणारा प्रत्येक पाहुणा आपल्याला म्हणणार, तुमच्या दाराच्या बाहेरची रांगोळी किती सुंदर आहे. म्हणजे काय, ज्यावेळेला तुम्ही व्यासपीठावर कोणत्याची कविता सादर कराल त्यावेळेला ऐकणारा प्रेक्षक वर्ग तुम्हाला म्हणणार, अरे किती सुंदर कविता लिहिली. का लिहिली? कारण ती प्रत्येक त्या कवितेमधला ठिपका असेल तो योग्य अंतरावर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मला हवे असणारे आणि रसिकांना आवडणारे रंग भरलेले आहेत, म्हणून ती कविता उत्कृष्ट आहे असं मला वाटतं. आता ह्याच्यामध्ये अजून एक सांगतो गंमत, एक परवाच्या कार्यक्रमामधली गंमत सांगतो. आता कविता उत्कृष्ट झाली, बरोबर. आता तुम्ही सगळे माझ्यापेक्षा वयाने मोठे आहात, मी तुम्हाला मुलासारखा आहे. आता तुम्हाला ही गोष्ट चांगली माहिती असेल की माझी कविता उत्कृष्ट झाली, आता मी काय करणार, तर आता स्पर्धा आहेत ना, आता स्पर्धेला कविता पाठवायची. आपण असं करतो ना की कविता आता मला आपण चार चौघ जण जमलो किंवा अरे तुझी कविता खूपच सुंदर आहे असं आपण सगळेजण वाट म्हणतात, आपल्या जवळपासचे लोक म्हटले की असं आपल्याला वाटतं चला माझी कविता त्या सगळ्यांमध्ये खूपच उत्कृष्ट आहे. मग आपण ती स्पर्धेला पाठवली की आपल्याला असं वाटतं की मला बक्षीस मिळणार.
बरोबर आहे की नाही? म्हणजे कसं, माझी कविता माझ्या मैत्रिणींना आवडली ना, माझ्या मित्रांना आवडली ना, मग मला बक्षीस मिळालंच पाहिजे, मग काय मला ऐकायचंच नाही. पण तसं होत नाही. कसं असतं, आपण ज्या वेळेला स्पर्धेला पाठवतो कविता त्यावेळेला आपल्या बरोबरीने आणखी ऐंशी नव्वद कविता आलेल्या असतात. मग त्या ऐंशी नव्वद कविता ज्या आल्या त्यांना सुद्धा कोणीतरी चांगलं म्हटलं असेलच की, त्याशिवाय त्यांनी थोडी कविता पाठवली स्पर्धेला. तर मग त्यांनाही आशा आहेच की स्पर्धेत पहिला नंबर मिळवण्याची. पण मग काय करायचं याच्यामध्ये, एक आपण आपला अभ्यास अजून वेगळ्या पद्धतीने कसा करायचा असतो. कोणत्याही स्पर्धेमध्ये ज्यावेळेला आपण सहभागी होतो त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा काम हे करायचं, आपली कविता पाठवायची पण इतरांच्या कविताही वाचायच्या. त्याच्यातून आपल्याला काय कळतं की आपण आपली कविता अजून किती चांगली करू शकलो असतो, आपण आपल्या कवितेमध्ये अजून काय चांगले रंग भरू शकलो असतो का. आपण चार ठिपक्यांची जर रांगोळी काढली, पण आपण जर पाच ठिपक्यांची काढली असते तर अजून सुंदर जमली असते, मग आपण आठ ठिपक्यांची काढली असते तर अजून छान आली असते. मग हा अभ्यास कोणी करायचा, हा आपला आपणच करायचा. कारण प्रत्येक वेळेला असं होत नाही की मला माझं कौतुक चार लोकांनी केलंय म्हणून माझी कविता सर्वात उत्कृष्ट आहे असं होत नाही, आणि तसं होऊही नाही. कारण प्रत्येक अगदी तुमच्या वयाचा, मी जरी तुमच्या वयाचा झालो तरी मी शिकतच असणार आणि प्रत्येक माणसाने शिकत राहिलं पाहिजे, त्याशिवाय उत्कृष्टपणा येत नाही कवितेमध्ये. तुम्ही आता हे झालं कवितेविषयी, आता कथेविषयी पण थोडं सांगतो. हे कथेविषयी जरी आम्ही लेख वाचलेले आहेत त्याच्यामधले, म्हणून मला ज्यावेळेला आलो त्यावेळेला बाहेर रांगोळी काढ रांगोळी काढत होतो. आपल्यापैकीच कोणीतरी माझी आजी आजोबा असतील, आजी असतील, त्या रांगोळी काढत होत्या. तर रांगोळीच असते कविता म्हणजे. मला असं वाटतं की दाराबाहेरची रांगोळी, मंदिराबाहेरची रांगोळी का, तर जशी ठिपक्यांची रांगोळी असते की नाही, आपण प्रत्येक एक एक ठिपका काढत जातो, तर तो ठिपका काढत असताना आपण एक समान अंतर ठेवतो दोन ठिपक्यांमध्ये. एक ठिपका इकडे काढला, एक ठिपका इकडे नाही काढला, एक समान अंतरावर प्रत्येक ठिपका ठेवत जातो. तसंच कवितेच्या बाबतीत अक्षरांचं आहे की प्रत्येक अक्षर हे आपण जर विचारपूर्वक योग्य शब्दात लिहिलं आणि ते अक्षर जोडत गेल्यानंतर जे होते ती ठिपक्यांची रांगोळी होते. म्हणजे काय, मग ती किती, मग त्याच्यामध्ये वृत्त आहे, जशी कवितेमध्ये वृत्त आहे, अष्टाक्षरी, छंदोबद्ध, दशाक्षरी, ही वृत्त आहेत कवितेमधली. मग तशीच रांगोळीमध्ये पण आहे, चार ठिपक्यांची रांगोळी आहे, पाच ठिपक्यांची रांगोळी आहे. मग आता ही ठिपक्यांची रांगोळी काढतो आपण म्हणजे काय, तर कविता लिहायला शिकलो आपण, आपल्याला मनात स्मृत, आपण मनापासून कविता लिहिली, एखादी कविता आपल्याला वाटलं चला आज आपल्याला काहीतरी सुचतंय लिहावं, आपण लिहितो. लिहिल्यानंतर काय करतो, वाचत वाचून बघितल्यानंतर आपली कविता आपल्याला आवडते, पण मग त्याच्यामध्ये काय बदल करायला हवा, तर तो बदल करण्याआधी म्हणजे तो बदल काय करायचा, मग आपण जी ठिपक्यांची रांगोळी काढलेली आहे ना त्याच्यामध्ये आपण रंग भरायचे जे आपल्याला हवे ते.
म्हणजे काय करायचं की कुठला शब्द आपल्याला अजून चांगल्या प्रकारे घेता येऊ शकतो का, आपण आणखी काय त्याच्यामध्ये देऊ शकतो, हे आपला आपण अभ्यास करायचा. आणि ज्यावेळेला ही रांगोळीमध्ये आपण ज्यावेळेला रंग भरू आणि ज्यावेळेला ती रांगोळी दिसेल त्यावेळेला घरात येणारा प्रत्येक पाहुणा आपल्याला म्हणणार, तुमच्या दाराच्या बाहेरची रांगोळी किती सुंदर आहे. म्हणजे काय, ज्यावेळेला तुम्ही व्यासपीठावर कोणत्याची कविता सादर कराल त्यावेळेला ऐकणारा प्रेक्षक वर्ग तुम्हाला म्हणणार, अरे किती सुंदर कविता लिहिली. का लिहिली? कारण ती प्रत्येक त्या कवितेमधला टिपका असेल तो योग्य अंतरावर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मला हवे असणारे आणि रसिकांना आवडणारे रंग भरलेले आहेत, म्हणून ती कविता उत्कृष्ट आहे असं मला वाटतं. आता ह्याच्यामध्ये अजून एक सांगतो गंमत, एक परवाच्या कार्यक्रमामधली गंमत सांगतो. आता कविता उत्कृष्ट झाली, बरोबर. आता तुम्ही सगळे माझ्यापेक्षा वयाने मोठे आहात, मी तुम्हाला मुलासारखा आहे. आता तुम्हाला ही गोष्ट चांगली माहिती असेल की माझी कविता उत्कृष्ट झाली, आता मी काय करणार, चला आता स्पर्धा आहेत ना, आता स्पर्धेला कविता पाठवायची. आपण असं करतो ना की कविता आता मला आपण चार चौघ जण जमलो किंवा अरे तुझी कविता खूपच सुंदर आहे असं आपण सगळेजण वाट म्हणतात, आपल्या जवळपासचे लोक म्हटले की असं आपल्याला वाटतं चला माझी कविता त्या सगळ्यांमध्ये खूपच उत्कृष्ट आहे. मग आपण ती स्पर्धेला पाठवली की आपल्याला असं वाटतं की मला बक्षीस मिळणार, बरोबर आहे की नाही? म्हणजे कसं, माझी कविता माझ्या मैत्रिणींना आवडली ना, माझ्या मित्रांना आवडली ना, मग मला बक्षीस मिळालंच पाहिजे, मग काय मला ऐकायचंच नाही. पण तसं होत नाही. कसं असतं, आपण ज्या वेळेला स्पर्धेला पाठवतो कविता त्यावेळेला आपल्या बरोबरीने आणखी ऐंशी नव्वद कविता आलेल्या असतात. मग त्या ऐंशी नव्वद कविता ज्या आल्या त्यांना सुद्धा कोणीतरी चांगलं म्हटलं असेलच की, त्याशिवाय त्यांनी थोडी कविता पाठवली स्पर्धेला. तर मग त्यांनाही आशा आहेच की स्पर्धेत पहिला नंबर मिळवण्याची. पण मग काय करायचं याच्यामध्ये, एक आपण आपला अभ्यास अजून वेगळ्या पद्धतीने कसा करायचा असतो. कोणत्याही स्पर्धेमध्ये ज्यावेळेला आपण सहभागी होतो त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा काम हे करायचं, आपली कविता पाठवायची पण इतरांच्या कविताही वाचायच्या. त्याच्यातून आपल्याला काय कळतं की आपण आपली कविता अजून किती चांगली करू शकलो असतो, आपण आपल्या कवितेमध्ये अजून काय चांगले रंग भरू शकलो असतो का. आपण चार टिपक्यांची जर रांगोळी काढली पण आपण जर पाच टिपक्यांची काढली असते तर अजून सुंदर जमली असते, मग आपण आठ टिपक्यांची काढली असते तर अजून छान आली असते. मग हा अभ्यास कोणी करायचा, हा आपला आपणच करायचा. कारण प्रत्येक वेळेला असं होत नाही की मला माझं कौतुक चार लोकांनी केलंय म्हणून माझी कविता सर्वात उत्कृष्ट आहे असं होत नाही, आणि तसं होऊही नाही. कारण प्रत्येक अगदी तुमच्या वयाचा, मी जरी तुमच्या वयाचा झालो तरी मी शिकतच असणार आणि प्रत्येक माणसाने शिकत राहिलं पाहिजे, त्याशिवाय उत्कृष्टपणा येत नाही कवितेमध्ये. तुम्ही आता हे झालं कवितेविषयी, आता कथेविषयी पण थोडं सांगतो. हे कथेविषयी जरी आम्ही लेख वाचलेले आहेत त्याच्यामधले, म्हणून.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.